महायुती सरकारला सत्ता मिळवून दिलेल्या लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत एक मेसेज व्हायरल झाला आहे. महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता जमा झालेला आहे. त्यातच लाभार्थी महिलांना टार्गेट करून हा मेसेज व्हायरल करण्यात येत आहे. महिलांना तर सरकारकडून स्कूटी मिळणार आहे असा मेसेज व्हायरल होत आहे. व्हायरल झालेल्या मेसेजमध्ये दावा करण्यात आला आहे की महिलांसाठी केंद्र सरकार स्कूटर देणार आहे, त्यासाठी पासष्ट हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. ज्या लाभार्थ्यांना स्कूटर हवा आहे त्यांनी या लिंकवरती क्लिक करा असं मेसेजमध्ये म्हटलं जात आहे. खोटा मेसेज म्हणजे हे जे मेसेज आहे, पण पण खरंच हे मेसेज खरं आहे का? चला तर बघूया. साम टीव्हीने केलेल्या सत्यतेमध्ये पडताळणीमध्ये हा दावा फेल ठरलेला आहे. अशी कुठल्याही योजना किंवा राज्य सरकारने आणलेली नाही, त्यामुळे कोणाही चुकीच्या लिंकवरती क्लिक करू नका असं आवाहन करण्यात आलेलं आहे. अनोळखी लिंकवर क्लिक केल्यास तुमचंच नुकसान होऊ शकतं, तुमचं बँक डिटेल आणि तुमचं व्हॉट्सअपसुद्धा हॅक होऊ शकतं. लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे पैसे मिळायला सुरुवात झाली आहे. बुधवारपासून लाभार्थी महिलांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होत आहेत. दुसरीकडे लाभार्थी महिलांचा हप्ता दीड हजार रुपयापासून एकवीसशे रुपये कधी होणार असा प्रश्नही उत्पन्न होत आहे. अशी संकल्पना अर्थसंकल्पीय अधिवेशनापासून वाढीव निधीबाबत निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना अर्जाची पडताळणी होणार आहे. यातील अपात्र महिलांचे अर्ज बाद करणार आहेत, त्यामुळे पात्र महिलांना या योजनेचा लाभ मिळणार. हे जे बातमी पसरवल्या जात आहे ते पूर्णपणे खोटी आहे, त्यामुळे अशा कोणत्याही लिंकवरती क्लिक करू नका, नाहीतर तुमचं व्हॉट्सअप वगैरे हॅक होऊ शकतं आणि तुम्हाला मोठा गंडा लागू शकतो. कारण लाडकी बहिणामुळे खूप जास्त व्हिडिओज व्हायरल होत आहेत आणि त्यामध्येच या लोक याचा फायदा करून तुम्हाला येडा बनवत आहेत. तर अशा व्हिडिओज तुम्हाला तर अशा लिंकवरती क्लिक करू नका आणि माहिती व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.